कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी, प्रसाद आणि काका आम्ही तिघंही इथे ॲडमिट, म्हणजे काका ॲडमिट आहेत आणि प्रसादला ताप भरलेला आहे. सो त्याच्यामुळे का होईना पण आता काही ह्यामुळे प्रसादला ताप भरलेला असल्यामुळे मी आता इथे मंगळवार बाजारला आली आहे थोडीशी फळं घ्यायला. आणि हे आहे ॲपेक्स हॉस्पिटल आणि त्याच्याबरोबर समोर आहे हा मंगळवार बाजार. तर विषय असा आहे की प्रसादला पण ताप भरला आहे आणि आता कालपासून मला पण थोडंसं माझी तब्येत डाऊन होत चालली आहे. सर्दी, खोकला, थोडासा बहुत ताप ही अशी परिस्थिती माझी पण झालेली आहे. तर आता बघूयात काय काय फळं मिळत आहेत. तर तुम्हाला दाखवते मी काय काय फळं घेणार आहे आणि जनरली मी काय काय खाते हेल्दी फूड्समध्ये. तर हेल्दी फूडमध्ये मला फ्रूट्स खायला खूप आवडतात. दोघांनाही, म्हणजे मला आणि प्रसादला फळं खायला अतिशय आवडतात आणि वेगवेगळ्या प्रकारची तर फळं आम्ही खातच असतो. तर जाऊयात आता काय काय फळं आहेत ती बघायला. चला आता मी या दादांच्या इथे फळं घेते, काय काय फळं आहेत तीही दाखवते. चला दादा, आंबट गोड सफरचंद आहेत? नाही आहेत. बरं, कशी आहेत मग सफरचंद किलो? कडक तरी आहेत का? कशी आहेत? 240वाली द्या 1 किलो. आलू बुखारा कसा आहे? पाव किलो द्या. हां, पेरू कसा आहे?
160.
अर्धा किलो द्या.
हे किती?
पाव किलो. किती झाले सगळे मिळून?
आणि काय?
बस.
370.
370. पेरू दिलं ना?
दिलं.
किवी कसं आहे?
120.
तयार आहे का?
असेल, आजच आलाय.
ठीक आहे. सो आपण आत्ता फळं घेतली. आता इथे सुऱ्या मिळत आहेत का बघूयात कुठे. तर त्या साईडला सुऱ्या मे बी आहेत, तर आपण तिकडे जाऊयात.
आणि इकडं
ॲडमिट केलं आहे ना काकांना? दादा, सुऱ्या कशा आहेत?
सुरी 20 पासून 160 पर्यंत आहे.
ती लाकडी हँडलवाली कशी आहे?
60 रुपये.
ही नाही, छोटीवाली.
ही 30 रुपये. जातेवाले बा.
घ्या. Thank you.
Admit केलंय त्या दवाखान्याशिवाय दवाखानाच नाही का दुसरा इथंच? आता फळे मका 50ला 3 4 घ्या.
मका कसा आहे?
4
100चे.
50ची दे.
100चे. तर ही आहे आमची बुधवार बाजारची मावशी आणि दरवेळेला मी तिच्याकडनं कोथिंबीर, पुदिना आणि मके घेते. आणि आता मके मस्त असे गोड आणि ताजे टवटवीत आहेत. आणि मी गुरुवारकडे घरी जाणार आहे, तर मावशीकडनं मी आज मके घेते. गोड आहेत ना गं मावशी?
गोड आहे.
आणि ही मावशी दरवेळेला मला कोथिंबीरीची एक जुडी जास्त देते.
हा 50ला
तर
कोथिंबीर हवे?
नाही, मी बुधवार उद्याला घ्यायला लागेल कुणाला तरी तिकडं.
उद्या येणार आहे का तिकडे?
उद्याला नाही येणार आहे, पण पाठवीन कुणाला तरी, नंडेला वगैरे सांगेन जाऊन घ्यायला.
इथं नको आहे का कोथिंबीर?
इथं हॉस्पिटलला काय सगळं ह्याचंच पार्सलच आणून खातो की.
होय का?
तिघंही आजारी पडलो, त्यांना जखम झाली, प्रसादला
हो, पाला 20 आहे, 30ला 2 घ्या. हा हा,
ताप भरला, आता मला भरतोय.
थंडीतनं वातावरण आणि आंब्यातनं उन्हाळ्याचं काम केलं ना, ते आता बाहेर पडतंय सगळं.
चल.
हा चल.
सो आता आपण आपली फळं आणि बाकी सगळं साहित्य घेतलेलं आहे, मके घेतलेले आहेत. ते आता मी बुधवारी म्हणजे उद्या संध्याकाळी गेले तर किंवा गुरुवारी जाऊन असे मस्तपैकी शिजवणार आणि मग तिखट मीठ आणि लिंबू लावून मस्त चटपटीत करून खाणार.
तर आजचा आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नक्की कमेंट करून सांगा की आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला. धन्यवाद.